शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. या पुरामुळे त्याचा संसार मोडून पडलेला आहे. वर्षानुवर्ष तो आपल्याला पोसतो. आज माणुसकीच्या नात्याने आपण फार काही त्याच्यासाठी करू शकत नसलो तरी निदान दोन वेळच्या जेवणाची तरी त्याची सोय आपण करावी. या या हेतूने आम्ही गणेश नाईक विद्यामंदिर या शाळेतील विद्यार्थ्यांनी आमच्या परीने हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. या मदतीचा स्वीकार माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी करावा ही नम्र विनंती.
अरे वा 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 वा, खूप छान. <laughs>
झाली. मुलं लहान आहेत पण त्यांची इच्छाशक्ती खूप मोठी आहे.
हो.
अं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जे अभियान महाराष्ट्रभर राबवलं, त्या अभियानामध्ये सलग दोन वर्ष प्रथम क्रमांक आलेली शाळा आहे तालुक्यामध्ये.
हां.
आणि अं, सातत्याने नवीन नवीन उपक्रम सगळे विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या सहकार्यातून राबवले जातात.
खूप छान.
माजी आमदार शिवसेना बिराजदार पाटील हे त्याचे संस्थापक आहेत. आणि आमची इच्छा आहे की आपण एखादी भेट, म्हणजे आता सगळ्या मुलांनी या उपक्रमासाठी कष्ट घेतलेत, घरोघरी दारोदारी जाऊन अ, पैसे जमा केलेत, मग सगळ्यांनाच आम्ही इथे आणू शकत नाही, पण सगळ्यांची इच्छा आहे की आप- आपण प्रतिनिधी म्हणून तिथे कुणीतरी यावं, शाळेतील उपक्रम पाहावेत.
बरोबर. नक्की तुम्ही सांगा कधी, आम्ही, माझी तयारी आहे, येऊ नक्की.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटलं या उपक्रमाबद्दल थोडं?
खूप छान, खूप चांगला वाटला.
नाही, खूप छान आहे.
एवढ्या लहान मुलांनी एक सामाजिक जाणीव ठेवली आणि सगळ्यांनी मिळून हा जो हातभार ला लावला आहे. आणि जसं आता ही छोटी बोलली की दोन वेळेसचं जेवण आम्ही जर देऊ शकलो तर ही खूप मोठी एक मदत होणार आहे. तर नक्कीच मी तुमच्या ह्या ह्या मदतीचं, ह्या उपक्रमाचं मनापासून स्वागत करते आणि तुम्हा सर्वांचं यासाठी, चिमुकल्यांचं, तुम्हा सर्वांचं मी आभार मानते. आम्ही ही मदत गरजू जे जेवढे आपले पूरग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू नक्कीच.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद म्हणा.
Thank you. धन्यवाद. आमच्या तरुण प्रशासनाकडून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद काकू. मदत करा, मदत करा, पूरग्रस्तांना मदत करा, मदत करा, पूरग्रस्तांना मदत करा, पूरग्रस्तांना मदत करा, मदत करा, मदत करा, पूरग्रस्तांना.
क्या नाम है? बोतल लेकर था, एक पाँच मिनट में आया.
जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.